अरे बायको रागाने निघून गेली, नाही परत आली.
कोणाची हो रे बाबा?
बायको रागाने निघून गेली, नाही परत आली. बायको.
कोणाची हो रे बाबा? आणि कोणाची हो रे बाबा? जाऊ दे माझ्या बापाच्या का तर कैलास तू.
आता मुंबईचे सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हे कपडे बाईचे.
बायचोर हा दे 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 दे.
हा हा, नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
मस्त जमवलास,
काय भाऊ, आपण धंदा करतो आपला मेहनतीला बस झाला.
मस्त टाकलास ना.
अरे कपडे मारासाठी मारा लागते ना.
वा मस्त रे वा. अरे खुर्ची घेतलास?
अरे बाबा, गिरायक येतात जातात, बसायला नाही पाहिजे का?
दोन पैसे जमवलास म्हणून एवढी दिमागदारी नाही करावं माणसाने. मग का हे अशी खुर्ची घेतलास?
अबे तर गिरायक येतात तर पाहिजे ना भाऊ बसायसाठी का?
तर मग पाहिजे म्हणजे काय, एवढ्या याची नाही करावं माणसाने दिमागदारी. हे अशी खुर्ची आहे
तू चुपचाप खुर्चीत बसत तर बस, आगाऊपणा करू नको, सांगून ठेवतो. माझ्या वाटेला जाऊ नये. शिकलेला माणूस हवी, मी सांगून ठेवतो.
तर मग शिक शिकलेला माणूस आहेस तू.
अबे नाही अबे, शिकलेला शिकलेला माणूस आहे मी, शिक्षण घेतलेला माणूस आहे.
तर मग शिक्षण घेतलेला माणूस आहेस म्हणून का तू कोणाचा अपमान करशील?
मी कोणाचा अपमान केलं बे?
अपमान केलास म्हणजे
मी चांगलं थुकतो स्वतः खुर्चीवर म्हणून तर म्हणलं का
गिऱ्हाईकावर मी काही करीन.
डोक्यावर बसशील माझ्या.
मग
तुला सांगतो काय, हे एका पद्धत आहे का बे?
हा माझी पद्धत आहे.
पद्धत आहे असं?
हा
तू बऱ्या बोलाने येतो, सांगून ठेवतो, दिमाग नाही खराब करा.
काऊन उठीन बसीन गिऱ्हाईक आहो मी.
एका बसाची पद्धत आहे का बे? असा
दोन पैसे झालास म्हणून दिमागदारी लोक करू.
अबे त्या खुर्चीवर थुकू थुकू बसेल का?
बसीन. हे अशी सल्ली कुठची? हे म्हणजे माझा अपमान करू नस तू. हे अशी खुर्ची
कैलास, हे अति झालं. तू माझी खुर्ची उचलून दे बापू, माझी खुर्ची उचलून दे बे.
नाही उचलून दे, नाही उचलून दे.
असा असा
हा नाही उचलून दे. माझ्या बाई साड्या फेकलास तू.
माझी खुर्ची फेकलास तू, मी फेकीन बे.
फेकीन मी.
तू उचलून दे बाबू माझ्या.
माझी खुर्ची उचलून दे बाबू तू.
काय उचलून दे?
मी नाही उचलून देत बे.
तू बहुत करत आहेस, तू आजकाल बहुत करत आहेस.
असं का करशील बे तू?
हा का करशील?
का करशील? हा
तुला बहुत सांगत मंगलपासून दादागिरी करत आहेस नाही का? तीन पैशाचा धंदा लावलास आणि दादागिरी करत आहेस.
अबे तर माझी खुर्ची पहिले फेकलास तू.
हा फेकलो.
आता मग माझी खुर्ची फेकला म्हणून ते फेकलो, काही काय दादागिरी झाली?
काय जी दादागिरी झाली म्हणजे माझ्या बाईच्या साया फेकला बाबू तू.
हा
तुला सोडत नाही मी आता, तुला आता सोडत नाही मी.
अबे तर का करशील का तू म्हणे?
बहुत करत आहेस तू आता, तुला तुला सोडत नाही बाबू.
असं मारतेस म्हणे?
बहुत झालं.
मार मारणार बे.
हमारे बीच में कोई आने का नहीं रे बाबू. तू बड्या बोलाना साड्या उचलून दे, नाही तर तुला सुतवल्याशिवाय राहत नाही.
मारणार बे, मारणार
तुला मी सुतवल्याशिवाय राहत नाही आता.
तर मारणार बे, मारणार
तू जास्त नको करा.
मारणार बे.
अरे मारतेस कोण तू?
मग आगाऊपणा करून द्यायला माझी खुर्ची उचलतो मारतो लात नाही तर खुर्ची उचलून दे माझी. आणि इकडे टोपणानं काही जमत नाही ना फालतू आगाऊच्या गोष्टी करते. खुर्ची आण इकडे दे.
यासाठी मारावं लागतं का?
मग ऐकत नाही ना. कपड्यान पाहिजे, कपड्यान, अबे कपड्यान.
हा?
हा आता तू मरतेस बे माझ्या हातून, तू माझ्या हातून मरतेस तू.
अरे वास येत आहे.
अबे तर
अरे कपडे त्याची वास येत आहे.
माझे कपडे त्याला तुला हसायला येते का बे?
तर का करू? हसू नको तर का करू? अरे त्या दिवशी माझ्या बाईच्या साड्या जाळला तेव्हा तू कसा हसत होता?
हा अबे तर चुकून झालेला मुद्दाम काढलो का?
अरे तू चुकून जाळलास पण त्याचा भुर्दंड मला भोगावा लागला.
म्हणजे
बाईने तीन महिन्याचा माझा पगार नाही दिला बाबा.
तीन महिन्याचा पगार नाही दिला का बे? घाबरू नको, थांब. तुझं नुकसान झालं तेवढं मी भरून देतो ना बे तुझं नुकसान.
तू भरून देतोस कसं काय?
हो नुकसान झालं ना तुझं. एक काम करू, मला आता कंटाळा आला ह्या कामाचा, मी दुसरं काम पाहतो. मी हा प्रेस सोडणार आहे, म्हणून आपण काय करू, आपण एक मंडळ काढू, मंडळ कलापथकाचा, सरकारी कार्यक्रम घेऊ, गावगाव घेऊ, कलापथकाचे कार्यक्रम करू, सुगम संगीताचे कार्यक्रम करू. अबे खोऱ्याला पैसा मिळेल, खोऱ्याला. मग मग अबे गाडी घेशील गाडी, बंगला घेशील बंगला, एवढा पैसा आहे तुझ्याकडं.
असं बंगला काही बनवू नको.
हा
अरे साधी सायकल नाही ना बंगल्याच्या गोष्टी करू नका तू.
अबे तेच काय बे, माणसाला मोठी मोठी स्वप्न पाहावा, मेहनत करा. म्हणून म्हणतो मस्तपैकी मंडळ काढू आणि मस्त गाडी बंग, अबे हेलिकॉप्टर घेशील हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर?
मग का
हे भाऊ म्हणजे काय करावं लागेल याच्यासाठी?
हा काय करायला लागेल म्हणजे मंडळ काढू आणि गावभर कार्यक्रम करू. मग का मग का हा हो का?
असं ना, ठीक आहे, मग करू आपण. हा
अरे भाऊ एक सांगतो तुला, थोडस म्हणजे आता त्यासाठी कार्यक्रमासाठी तबला घ्यावा लागेल, पेटी घ्यावं लागेल, बरोबर आहे ना?
हा
थोडस खर्च पाणी येईल.
हा ते घेऊन टाक ना, घेऊन टाक.
हा हो का? तुझ्या बाबाची ठेवी आहे माझ्याजवळ.
अरे बाप कोणाला असतो?
अबे तर पैसा तुम्ही कमवशील, मी एकदाच करू का?
हा
आहेत माझ्याकडे पैसे, पण थोडेसे कमी पडतात, म्हणून तर तुझ्याकडे असतील तर दे बा.
किती पाहिजे, किती पाहिजे ते सांगतो.
आहे दे बर, दे बर, किती आहेत दे बर, दे.
हा हा
काय शंभर रुपयात पेटी तबला येते का बे? तुझ्या आज्यानं पाहिलं होतं का बे? राहू दे राहू दे, आमच्या वर्षात बायच्या साड्या आणणार, आणत जा नाही जा, एवढेच काम कर, बाकीच्या तुझ्या जमत नाही.
हे घे हे घे तीनशे रुपये आहेत.
का एवढेच आहेत?
सकाळीच पाहिजे चोरलो मी, ते सांगू नको तिले.
संगी की जय हो.
कोणाला काही म्हणलं मिळालं
बरं म्हणलं अरे तुला नाही, गाण्यातले शब्द आहेत ते, ते सांगितले मी, आहे की नाही?
मग असं?
जमलं आता मग? हा ठीक आहे ठीक आहे. हा हा
पण मी एक सांग, तू हे विमानामध्ये बसवतो का? बरोबर.
अबे काळजी नको करू, हेलिकॉप्टर का बसवू तुझी गोष्ट सोड, विमान घेशील स्वतःचा विमान.
स्वतःच विमान मी मी स्वतःच विमान घेईन बाजूला.
मग का नाही तर का?
मी स्वतःच विमान येईन तसं बाजूला बसायचं. बरोबर इथे नाही यायचं माझ्या
बर बर साहेब,
बरोबर बाजूला.
आता काय झालं?
पण एक अडचण आहे
कोणती रे?
भाऊ, हे विमान चालवण कोण?
अबे साधी गोष्ट आहे, माणसाला अक्कल असेल म्हणजे का नाही होत रे? अक्कल पाहिजे, विमानाची मोठी गोष्ट नाही. पाय मी तुला सांगतो, एक उदाहरण सांगतो बघ, माणसाला अक्कल असेल म्हणजे काय काय होतं. आता एवढं मेटो विमान राहते, त्या विमानाला पेंट कसा मारतात सांग बरं?
म्हणजे जवळजवळ पाच सहा महिने लागतील.
लागतील ना, पण अक्कल असली ना पाच मिनिटात पेंट मारते माणूस, पाच मिनिटात.
पाच मिनिटामध्ये कसं काय?
मग का पाय तुला सांगतो, विमान असं खाली असल्यावर पेंट नाही मारायचं, विमान उडू द्यायचं उडू द्यायचं उडू द्यायचं उडू द्यायचं उडू द्यायचं, वर गेलं एवढं कसं होते, बरोबर आहे ना? धरला पेंट मारून टाकला, धरला पेंट मारून टाकला, बस. हे चक्कर विमान चालवासाठी वापरायची.
हा एक नंबर जमला. अबे का मस्त बे, बहुत चांगलं चालते यार तुझी, एक नंबर माणूस आहे. अबे एक नंबर, एक नंबर जमलं जमलं. मला विमानात बसू दे हा. अबे तसा नाही, हे असा नाही ना, असा नाही, असा आणि असा. हा अरे वार पडते. हा भलतच बैताळ पेन आहे. अरे यार, एक कपडे शर्ट भरून द्यावे लागतील मला.
जी नमस्कार.
अरे नमस्कार तू भाऊ, या या.
हे काय कपडे आहेत, जमला तर थोडा कडक प्रेस मारा आणि येताना घराकडे पोहोचून द्या.
हो नक्की नक्की नक्की, हो हो हो, काही काळजी करू नका. हो नक्की वेळ काढून येतो. बरं नमस्कार. अरे हो अतुल भाऊ, थांबा, मला एक गोष्ट विचारायची होती. मला एक सांगा, दर दोन दिवसांनी तुम्ही इकडे कपडे इस्त्री करायला आणता, पण त्याच्यातला एकही कपडा तुम्ही स्वतःला वापरताना दिसत नाही. कपडे नेमके आहेत कोणाचे?
हे कपडे माझ्या भावाचे.
तुमच्या भावाचे?
हम्म माझा लहान भाऊ शिकतोय, एम एस सी सोबत पी एच सी ची परीक्षा दिली आहे त्याने आणि खूप हुशार आहे माझा भाऊ.
काय करतो तुमचा भाऊ?
तुम्हाला म्हणून सांगतोय, एक दिवस ना माझा भाऊ माझी सगळी स्वप्ने नक्की पूर्ण करेल.
वा, तुम्ही त्या भावाविषयी फार चांगलं कर्तव्य करता तुम्ही. नाही नाही, तुमचं कर्तव्य पार पाडतात यात मला काही बोलायचं नाही. पण मला एक सांगा, तुमचा भाऊ जर मोठा ऑफिसर झाला तर तुम्हाला तुमच्या भविष्यात तुम्हाला साथ देईल असं वाटतं का तुम्हाला?
पण तुम्ही कशावरून बोलता?
नाही, कशावरून म्हणजे असं आहे, जगाचा अनुभव आहे, दुसरं काही नाही.
नाही नाही, तुम्ही जसं बोलता तसं कधी होणार नाही. माझा भाऊ असं कधीही करणार नाही, कारण त्याच्यावर माझी श्रद्धा आहे, माझा विश्वास आहे.
भाऊ, श्रद्धा आणि विश्वास ह्या फार मोठ्या गोष्टी आहेत. तो उरला तर ठीक आहे ना, नाही उरला तर काही खरं नाही. एक छोटं उदाहरण सांगतो तुम्हाला. एखादी चिमणी असते, ती चिमणी एक एक गवत गोळा करून आपलं घरटं बांधते, त्या पिलांना जन्म देते, लहानाचं मोठं करते, त्यांना उडायला शिकवते. सगळं ठीक आहे, पण जेव्हा पिलं मोठी होतात ना आणि उडायला उडायला लागतात तेव्हा मात्र त्यांना आपल्या घराचा विचार पडतो. आपली आई कोण, आपला जन्म देणारी आई कोण, आपल्याला पंखांना उडवणारा उडवायला शिकवणारी आई कोण, या सर्वांचा विसर पडतो. आणि यामागे फक्त एकच कारण, आणि ते कारण म्हणजे स्वार्थ, स्वार्थ आणि फक्त स्वार्थ, बस.
नाही, तुमच्या बोलण्याचा मतितार्थ कळला आहे मला. आणि असं जरी झालं ना तरी सुद्धा त्या संकटांना सामोरं जाण्याची तयारी माझी असेल. मी माझ्या मनाला आधार देत देत पुन्हा एकत्रित आणून उभं राहण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
खरंच फार चांगला विचार आहे.
बरं चला, असं वेळ होतोय मला, येतो मी. चलो जमेल तर कपडे पोहोचून दे.
बरं बरं, नमस्कार. नक्की नक्की पोहोचून काही काळजी करू नका. खरंच अतुल भाऊ, तुमच्यासारखा विचार या दिशेने प्रत्येकाने केला ना तर या जगात महाराजांनी म्हटल्याप्रमाणे शांतता नांदायला काही उशीर लागणार नाही. महाराज म्हणतात, सकळा सकळ मानवता राष्ट्र भावना, सकळा सकळ मानवता राष्ट्र भावना, हो सर्व स्तरी मिळून समुदाय उद्योगी तरुण मिळून शीलवान दिसते बेधडकी असावे या भारतात प्रतिभावने.